लक्ष भाविक आणि वारकरी आमच्याकडे सो पंढरपूरमध्ये प्रवेश करणार या आषाढीच्या वारीमध्ये. आमची पूर्ण तयारी झालेली आहे. मला वाटते की जवळपास पंधरा ते वीस बैठक्या माझे स्वतःचे झाले आहेत. तसेच माननीय एस पी साहेब, माननीय सी ओ साहेब त्यांनी पण त्यांचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचे बरेच बैठक झाले आहेत. प्रत्येक पालखी तळ माळशिरसमध्ये, पंढरपूरमध्ये, बार्शी करमाळामध्ये आणि माढामध्ये प्रत्येक पालखी तळवर माझी आणि सी ओ साहेबांची जॉईंट व्हिजिट्स झाली आहे. जे महत्त्वपूर्ण पालखी तळ आहे त्या ठिकाणी मी एस पी साहेब आणि सी ओ साहेब आमची स्वतः आमची पण जॉईंट व्हिजिट्स झालेली आहे. माननीय पालकमंत्री साहेबांनी पण स्वतः प्रत्येक पालखी तळची पाहणी केली आहे. आता आमची पूर्ण तयारी झालेली आहे. गेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी सगळी माहिती ऑलरेडी दिली होती, तरीसुद्धा मी जे महत्त्वपूर्ण त्यापैकी जे महत्त्वपूर्ण पॉईंट्स आहेत, महत्त्वपूर्ण विषय आहेत ते मी पुन्हा सांगतो. सर्वांना माहीत आहे की यावर्षी खूप जास्त पाऊस मई जून महिन्यामध्ये ऑलरेडी झालेला आहे. आषाढी वारीच्या कालावधीमध्ये सुद्धा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. हे लक्षात ठेवून, हा फॅक्टर लक्षात ठेवूनच आम्ही सगळी तयारी केली आहे. उदाहरणासाठी जर पाऊस जास्त झाला मग चिखल होण्याची शक्यता असते आणि एक वेळी जर चिखल झाला मग पूर्ण जे नियोजन आहे त्यावर खूप एक मोठा प्रभाव पडते. उदाहरणासाठी मी फक्त एक उदाहरण देतो. सहा हजार दोनशे पन्नास मोबाईल टॉयलेट्स आम्ही पूर्ण वारीमध्ये वापर करतो त्यासाठी, आणि जवळपास दोन हजार दोनशे पन्नास स्नानघरे आम्ही महिलांसाठी यावर्षी प्रोव्हाइड करत आहोत.
दोन हजार.
दोनशे पन्नास
पहिल्यांदाच आहेत का एवढे?
नाही, त्याबद्दल मी येतो. गेल गेल्या वर्षीपेक्षा किती वाढ झाला आहे ना त्याबद्दल मी येतो. आता मी फक्त चिखलबद्दल सांगतो. ही सगळी मोबाईल टॉयलेट आणि स्नानगृह उभे आम्ही करत आहोत, पण तिथपर्यंत पोहोचण्याचा मार्ग जर चिखल झाला मग त्याचा कुठल्या प्रकारचा उपयोग होणार नाही, कारण वारकरी ते वापर करणार नाही. म्हणून आम्ही मुर्मीकरणवर खूप भर दिला आहे. गेल्या वर्षी तीस हजार तीस हजार घनमीटरच्या मुर्मीकरण झाला होता. यावर्षी आम्ही चौहत्तर हजार घनमीटरच्या मुर्मीकरण केलं आहे. पूर्ण सोलापूर जिल्हा, माळशिरस आणि पंढरपूर मिळून मी सांगतो, ढाईपट गतवर्षीपेक्षा ढाईपट मुर्मीकरण फक्त झालं आहे. तसेच आमचे जे भाविक आहेत, जे वारकरी आहेत ते पाऊसमध्ये भिजले नाही पाहिजे यासाठी आम्ही नऊ ठिकाणी मोठे मोठे जर्मन हँगर उभे करत आहोत आणि चौऱ्याण्णव ठिकाणी वॉटरप्रूफ मंडप पण आम्ही उभे करत आहोत. माळशिरसमध्ये ऑलरेडी जर्मन हँगर उभे झालेले आहेत, तसेच पैंसठ एकर वाखरीमध्ये पण एक दोन दिवसात ते पण पूर्ण होतील. हे नऊ ठिकाणी जे जर्मन हँगर आम्ही वॉटरप्रूफ जर्मन हँगर उभे करतो आणि तसेच चौऱ्याण्णव ठिकाणी जे वॉटरप्रूफ मंडप उभे करतो त्याचे एकूण जे क्षेत्रफळ आहे ते सात लाख बारा हजार चौरस फूट आहे. गेल्या वर्षी तीन लाख पंधरा हजार चौरस फूट होता एकूण एरिया, यावर्षी सात लाख बारा हजार आहे. तर वॉटरप्रूफ मंडप आणि जर्मन हँगरच्या क्षेत्रफळमध्ये सुद्धा ढाई पटच्या वाढ यावर्षी आम्ही केलं आहे. प्रत्येक तीन ते चार किलोमीटरवर पूर्ण पालखी मार्गावर प्रत्येक तीन ते चार किलोमीटरवर हे वॉटरप्रूफ मंडप वारकऱ्यांना उपलब्ध होतील. त्या त्यासोबत आणि त्यांच्यासोबत आम्ही मोबाईल टॉयलेट स्नानगृह पण अटॅच करून ठेवलं आहे. तसेच महिलांसाठी आम्ही एकशे पंचवीस हिरकणी कक्ष पुणे जिल्ह्यामध्ये उभे केलं आहे पूर्ण पालखी मार्गावर. अहिल्यामाता होळकर हिरकणी कक्ष म्हणून त्यांना आम्ही नाम दिलं आहे. प्रत्येक हिरकणी कक्षमध्ये मोफतमध्ये सॅनिटरी पॅड डिस्पोजल मशीन आम्ही ठेवतो, इन्सिनरेटर ठेवतो आणि जे स्तनदा माता आहेत त्यांच्यासाठी एक प्रायव्हसी चेंबर पण ठेवतो. आता स्वच्छता ठेवण्याची एक मोठी जबाबदारी आमच्यावर असते. त्यासाठी जसं मी सांगितलं की जे मानाचे पालखी आहेत त्यांच्यासोबत चार हजार दोनशे पन्नास मोबाईल टॉयलेट्स त्यांच्यासोबत चालणार आणि तसेच पंढरपूर शहरमध्ये फक्त पंढरपूर शहरमध्ये दोन हजार मोबाईल टॉयलेट्स आम्ही उभे करतो. एकूण सहा हजार दोनशे पन्नास मोबाईल टॉ टॉयलेट्स असतील. पंढरपूर सिटीमध्ये कायमस्वरूपी चार हजार चारशे मो कायमस्वरूपी टॉयलेट्स आहेत. एकूण टॉयलेट्सची संख्या अकरा हजार आहेत. त्यासाठी जे नगरपालिकाचे कर्मचारी आहेत आणि बाकी आउटसोर्सिंग एजन्सी म्हणून जे जे एजन्सीला आम्ही घेतलं आहे त्यांचे सुपरवायझर्सचे सोबत आमची ऑलरेडी बैठक झाली आहे. प्रत्येक एरियाला गट विकास अधिकारी आणि मुख्य अधिकारी च्या खाली आम्ही वाटप पण केलं आहे. प्रत्येक एरियासाठी पैसष्ट एकरसाठी जवळपास मी फक्त एक उदाहरण देतो, वालवणसाठी सहा मुख्य अधिकारी माझे तैनात असतील. त्यांचे एवढेच काम आहे की वालवण पूर्ण स्वच्छ आहे किंवा नाही आणि त्या एरियामध्ये जे कंपनीचे आउटसोर्सिंग एजन्सीचे जे सुपरवायझर्स असणार त्यांच्यासोबत आत्ताच माझी बैठक झाली आहे. म्हणून प्रत्येक ठिकाणी आम्ही असंच केलं आहे. म्हणून पूर्ण पालखी मार्गावर आणि पंढरपूर शहरमध्ये जेवढे माझे गट विकास अधिकारी आहेत आणि मुख्य अधिकारी आहेत आणि त्यांचे आउटसोर्सिंग एजन्सीचे सुपरवायझर्स त्यामध्ये चांगल्या समन्वयासाठी ऑलरेडी दोन तीन बैठका झाले झाली आहेत झाली आहेत. आम्ही तिरसठ सक्शन मशीन आणि जेटिंग मशीन ठेवतो. प्रत्येक पालखी तळपासून जवळपास पाचशे ते सहाशे मीटरवर आम्ही पिट्स पण तयार केलं आहे. जेटिंग मशीन, सक्शन मशीनला आम्ही विशेष सेवा वाहन म्हणून घोषित पण केलं आहे. त्यांच्यासाठी पोलीसच्या सोबत बैठक झाली आहे, त्यांच्यासाठी कॉरिडॉर पण तयार होईल. <clears throat> कॉर्डिनेशन मीटिंग आमची ऑलरेडी सगळी झाली आहे. सर्व यंत्रणाची कॉर्डिनेशन मीटिंग झाली आहे. आरोग्याबद्दल आम्ही जवळपास एकवीस field I C U setup करतो. प्रत्येक फील्ड I C यूमध्ये पाच बेड्स असतील आणि त्यामध्ये स्पेशलिस्ट पण आम्ही दुसरे जिल्ह्या सांगली, लातूर, पुणे आणि धाराशिवतून आम्ही स्पेशलिस्ट पण पुल केले आहेत, ऑर्थोपेडिक स जनरल सर्जन आणि फिजिशियन म्हणून. जवळपास एकशे त्रेचाळीस आमचे बाईक ॲम्ब्युलन्स आमच्याकडे आहेत. जवळपास एकशे पंचवीस प्रायमरी ट्रीटमेंट सेंटर आम्ही पूर्ण पालखी मार्गावर उभे करतो, जे सोळा प्रायमरी हेल्थ सेंटर आहेत पालखी मार्गावर.
त्याची बळकटी त्यांचे बळकटीकरण पण आम्ही ऑलरेडी केलेली आहे. साडेतीन कोटीच्या औषध आम्ही त्या ठिकाणी हे सोलर पी एस सीमध्ये पुरवठा पण केला आहे. जे दिंडी प्रमुख आहेत त्यांना साडेचार हजार आम्ही मेडिसिन किट्स पण आम्ही वाटप करत आहोत. जवळपास चौदा ए एल एस आमच्याकडे आहेत, चौदा B L S A L S ambulance चौदा आहेत आणि बी एल एस ॲम्ब्युलन्स आमच्याकडे चौदा असतील. हे पालख्यांच्या सोबत चालतील. तसेच एकशे त्रेचाळीस बाईक ॲम्ब्युलन्स आमच्याकडे आहे. बाकी पिण्याच्या पाण्याच्या स्वच्छताबद्दल आम्ही विशेष काळजी घेतो. तीस मतलब जे जेव्हा तो फीडिंग पॉईंटचा वापर होईल त्याचे तीस दिवस आधी, पंधरा दिवस आधी आणि आठ दिवस आधी आम्ही त्याचे टेस्टिंग पण केली आहे आणि.